स्त्री रोगावर सगळ्यात चांगलं आणि जालीम औषध कोणतं असं जर विचारलं तर मी म्हणेन अशोक, अशोक आणि अशोक. नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. स्त्री रोगावर सगळ्यात चांगलं आणि जालीम औषध कोणतं असं जर विचारलं तर मी म्हणेन अशोक, अशोक आणि अशोक. माझ्या मागे जे झाड दिसतंय हे अशोकाचं झाड आहे, अशोक वृक्ष आहे, सीतेचा अशोक. नकली अशोक सुद्धा मिळतो. सध्याचा हा जो कलियुग आहे या कलियुगामध्ये नकलीचंच प्रमाण जास्ती झालेलं आहे. मी तुम्हाला ओरिजिनल दाखवतोय. हा सीतेचा अशोक म्हणतात. ह्याचं नाव जे आहे, मराठी नाव आहे, हे जसवंत असं पण म्हणतात, सॅरेका अशोका हे पण त्याचं लॅटिन नेम आहे. अशोक वृक्ष हा जो आहे, या अशोक वृक्षाच्या झाडाखाली ती सीता बसलेली होती. कुठे? रावणाच्या लंकेमध्ये. यावरनं त्या अशोक वाटिकेला, त्या वाटिकेला अशोकाचं नाव दिलंय. ही सगळी झाडं जी होती ही अशोकाचीच होती त्या वेळी लंकेमधले. सीते या नावाशी जोडून गेली कारण सीता तिथे बसलेली होती त्या झाडाखाली म्हणूनच. आणि याच झाडावर हनुमंत बसलेले आणि तिथनं ती जी मुद्रिका होती श्रीरामांनी दिलेली ती तिला दिलेली होती. अशोक वृक्ष जो आहे हा अशोक वृक्ष स्त्रियांच्या सगळ्या आजारावर वापरला जातो. रजोनिवृत्ती किंवा मासिक पाळी सुरू होणं ह्या दोन्ही स्टेपमध्ये किंवा निवृत्त झाल्यानंतरचं जे आयुष्य असतं यामध्ये देखील हा अशोक अतिशय चांगलं काम करत असतो. काय वापरायचं असतं? फुलं, फुलांचा रस, फुलांची चटणी आपण वापरू शकतो. पानं, पानांचा चुरडून केलेला हिम म्हणजे पाण्यात बुडवून ठेवायची ही पानं आणि मग ते पाणी प्यायचं. किंवा या झाडाची साल असते, उगाळून त्याचं गंध पाण्यातनं घेणं किंवा ही साल पाण्यात बुडवून ठेवून त्या पाणी उकळणं, त्याचा काढा तयार करून घेणं, गरम पाण्यामध्ये ही साल बुडवून ठेवणं आणि त्याचा फांट या स्वरूपामध्ये घेणं. या पावडर सालीचं चूर्ण असतं, हे चूर्ण काढा स्वरूपामध्ये वापरू शकतो किंवा अशोकारिष्ट नावाचं पातळ औषध मार्केटमध्ये मिळू शकतं. मी मुद्दाम अशोकाचं माहिती का सांगतोय, खरं तर मी कुठच्याही ब्रँड नेम औषधाची सांगत नाही, परंतु अशोक हे असं अत्यंत महत्त्वाचं औषध आहे की जे मार्केटमध्ये सहज उपलब्ध आहे आणि स्त्रियांना होणाऱ्या आजारांवर प्राथमिक स्वरूपाचं औषध म्हणून सुद्धा जसं महासुदर्शन काढा तापासाठी वापरला जातो तसे अशोकारिष्ट स्त्रियांच्या कोणत्याही समस्येसाठी वापरलं तरी चालतात. शारीरिक समस्या असू देत नाहीतर मानसिक समस्या असू देत, त्याच्यावर हा अशोक चांगला वापरला जातो. मासिक पाळी जातानाची जी लक्षणं दिसतात, जी मनावर काम करणारी आहेत, त्यावर देखील, त्या लक्षणांवर देखील हा अशोकाचा चूर्ण किंवा जो फांट हिम आपण वापरणार तो चांगलं काम करत असतो. अशोकाच्या झाडांचा म्हणजे पंचांगाचा मुळापासून फुलापर्यंत ह्याला फळं येत नाहीत, परंतु ही जी काही बाकीची जी काही अंग त्याची उत्पन्न अंग आहेत ही मानवजातीच्या कल्याणासाठीच आहेत. ह्याची जी पालवी असते ही पालवी एकदम मऊ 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 नाजूक, तिथे तुम्हाला जर दिसत असेल फोटोमध्ये तर एकदम नाजूक तलम अशी त्याची पालवी असते. शरीरामध्ये देखील असा हा जो मनाचा कोवळेपणा असतो तो कोवळेपणा जेव्हा खूपच नैराश्यामध्ये जाणारा असतो, तेव्हा ही औषधी आपल्याला वापरता येऊ शकते. जादूसारखं काम करणारी ही औषधी असते. प्रत्येकाच्या घरामध्ये अशोक घन नावाच्या गोळ्या असतात. ह्या गोळ्या घेतल्या तरी चालतात, काढा घेतला तरी चालतो, चूर्ण घेतलं तरी चालतं, कोणत्याही प्रकारे वापरू शकता. स्त्रियांच्या सगळ्या समस्यांवर अशोक हा राजा आहे. धन्यवाद.